नमस्कार आणि हॅलो, मी ऐश्वर्या पेवाल आणि तुम्ही पाहताय लोकमत ऑक्सिजन. मंडळी, काय आहे ना, आपण कुठेही प्रवास करत असलो कधीतरी आपली ट्रेन लेट होते किंवा तर फ्लाईट लेट होते. फ्लाईट म्हटलं तर एअरपोर्टवरती आपल्याला बसण्याची सुविधा व्यवस्थित असते, तिथे आपण निवांतपणाने आपला वेळ घालवू शकतो. पण ट्रेन जर लेट झाली तर काय करणार? बापरे, प्लॅटफॉर्मवरती आपण किती तास बसणार आणि काय काय करणार तिकडे, किती टाइमपास करणार, असा प्रश्न प्रत्येकाला पडत असतो, बरोबर? तर त्यासाठी म्हणून CST स्टेशनला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स मुंबई येथे एक अशी सुविधा करण्यात आली आहे, जरी तुमची ट्रेन कितीही लेट असली ना तरीही तुम्ही तुमचा वेळ एकदम निवांतपणे घालवू शकता आणि बऱ्याचशा फॅसिलिटीज आहेत तिकडे बरं का. सो त्यामुळे तुम्हाला इथे कसलाच त्रास होणार नाही ह्याची खात्री आहे. तर मी आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स मुंबई येथे आणि इथे एक नवीन गोष्ट अशी ओपन झाली आहे, ती आहे प्रतीक्षालय, म्हणजेच काय तर वेटिंग लॉन्च. पण ते खूप युनिक आहे आणि विमानतळावर ज्या पद्धतीने आपल्याला सुविधा तिथे उपलब्ध असतात त्याच पद्धतीच्या सुविधा आपल्याला इथे देखील उपलब्ध आहेत. काय भारी आहे ना हे. तर मी आहे नमा लॉन्ज येथे आणि तुम्ही पाहू शकता की इथे बऱ्याचशा फॅसिलिटीज आहेत खरं तर, म्हणजे वायफाय आहे, वॉशरूम्स प्रॉपर आहे, चार्जिंग, लॅपटॉप जर कॅरी करत असाल लगेज रॅक ठेवायला आहे, मेन म्हणजे बाथरूम किट पण आहे आणि त्याचबरोबर मला इथे आता कळालं की एक ट्रॅव्हल किटसुद्धा तुम्हाला देतात ते लोक. तर मग भारी आहे हे सगळं. चला मग आतमध्ये जाऊन पाहूयात की अजून काय काय फॅसिलिटीज आहेत. इथे मला एक आणखीन एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की हे काही महाग नाही आहे, अगदी 10 रुपये तुम्ही एका तासासाठी तुम्हाला भरायचे असतात, म्हणजे पर आवर 10 रुपीज असं इथे ही सुविधा आहे. आणि त्याचबरोबर अजूनही सुविधा आहे ज्यासाठी तुम्हाला वेगवेगळे त्यांचे पॅकेजेस आहेत आणि पॅकेजेस असे काही हजारोंमध्ये नाही आहेत बरं का, 50 रुपये ते अजूनही आहेत पुढे, तर ते आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्याचबरोबर आम्हाला सांगा की ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि अजून असे काही अफलातून प्लेसेस तुम्हाला माहीत असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला तुम्ही लाईक केलं नसेल अजून तर ते नक्की करा, यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती देखील नक्कीच क्लिक करा. चला तर मग जाऊयात आपण आणि पाहूयात इथे काय काय सुविधा आहेत ते. चला let's go. तर आपण आलोय आता आतमध्ये आणि आपण सध्या आहोत कॅफेटेरियामध्ये. तुम्हाला इथे एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते की इथे जे पॅकेजेस अवेलेबल आहेत ते पॅकेजेस रुपये 50 ते 180 म्हणजेच अगदी 200 रुपयाच्या आत तुम्हाला इथे अफोर्डेबल रेट्समध्ये इथे पॅकेजेस अवेलेबल आहेत. शिवाय इथे जे वॉशरूम्स आणि बाथरूम्स आहेत ते खूप क्लीन आहेत, स्वच्छ आहेत, हायजिनिक आहेत आणि त्याचबरोबर सेफ देखील आहेत. शिवाय इथे बाथ किट आणि ट्रॅव्हल किट सुद्धा दिलं जातं. ट्रॅव्हल किटमध्ये बऱ्याचशा उपयोगी गोष्टी आहेत, वस्तू आहेत ज्या दिल्या जातात. इथे तुम्ही पाहू शकता की इथे चार्जिंग स्लॉट्स अवेलेबल आहेत. शिवाय तुम्ही जर लॅपटॉप आणत असाल तर त्यासाठी काम करण्यासाठी म्हणून इथे बसण्याची देखील व्यवस्थित व्यवस्था आहे.
त्याचबरोबर एअरपोर्टवर जसे स्क्रीन्स अवेलेबल असतात तसेच इथे LED screens देखील अवेलेबल आहेत, ज्यावर ट्रेन्सची माहिती वेळोवेळी मिळत राहते. सो त्यामुळे तुम्हाला अशी भीती नाही आहे की बाहेर ट्रेन आली आहे, गेली आहे, कधी येणार आहे ह्याची तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाहीये. इथे तुम्हाला 50 रुपये डिपॉझिट म्हणून आधी भरावे लागतात आणि जेव्हा तुम्ही चेकआउट करता तेव्हा 50 रुपये तुम्हाला परत दिले जातात, म्हणजेच काय तर ते रिफंड होतात. शिवाय जर तुमचा असं प्लॅन असेल की तुम्हाला तुमचं सामान एका ठिकाणी ठेवून मुंबईच्या आजूबाजूला तुम्हाला थोडंफार फिरून यायचंय किंवा CST स्टेशनच्या जवळपास कुठेतरी फिरायचंय, तर ते देखील तुम्ही इथे करू शकता. तुम्ही डिपॉझिट पे करून ती एक अमाऊंट आहे ती पे करून तुम्ही तिथे सामान ठेवू शकता आणि बाहेर फिरून आल्यानंतर ते सामान तुम्ही घेऊन जाऊ शकता.
मी पेडर रोडवर आलो होतो कामासाठी. मी आता नाशिकला चाललो आहे. पहिले पण मी आलो होतो इकडं, पण एवढी चांगली सर्विस नव्हती इकडं. पण हे हॉटेल, हे लॉज बघून खूप चांगलं वाटलं. यांची सर्विस, फूड, हायजीन खूप चांगलं आहे. तर do visit here, it's good spot. आणि मी इकडं नियर अबाउट 2 तासातून थांबलो आहे. खूप चांगलं सर्विस दिलं आहे त्यांनी मला.
नमः वेटिंग लॉन्ज, तिथे आपला खूप छान वेळ गेलेला आहे. आपण इथे खूप छान टाइम स्पेंड केलेला आहे. आपण इथे सुखसुविधा कशा आहेत, कशा पद्धतीने इथे लोक रिस्पॉन्ड करतायत ते सगळं पाहिलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर अजून कोणते तुम्हा लोकांना जर काही मस्त असे अफलातून प्लेसेस माहीत असतील जिथे आम्ही जाऊन शूट करावं असं तुम्हाला वाटत असेल तर नक्की ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा, आम्हाला सुचवा. आम्ही ते कव्हर करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. पाहत रहा लोकमत ऑक्सिजन. कॅमेरामॅन आकाश जाधवसह ऐश्वर्या पेवाल, लोकमत, मुंबई.